भाजपला विनंती आहे की एकदा कोणाचे ते नाव जाहीर करावे. कुणीही आले तरी विनायक राऊत विक्रमी मतांनी पुन्हा एकदा विजयी होतील. प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याला आपल्या पक्षाला जागा मिळावी असे वाटते. यामध्ये गैर काही नाही. यामध्ये सामोपचाराने तोडगा काढणार आहे. आमची मशाल आज घराघरात मनामनात आहे. त्यामुळे आम्हाला चिंता नाही. शिवसेनेचे नाव घेऊन भाजपचे बांडगे जरी आमच्याकडे आले तरी लोकमानसामध्ये त्यांना काहीही किंमत नाही. खरी शिवसेना उद्धव ठाकरे चालवतात. अगदी कपटीपणाचे राजकारण मिंधे सरकार करत आहे. राजन साळवी व त्यांच्या कुटुंबियांना एसीबीच्या जाळ्यात अडकवायचे आणि खोके घ्या व आमच्यामध्ये या असे सांगण्याचा प्रयत्न सुरू आहे.
एकदा माझी विनंती आहे भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांना, एकदा कोणाचं ते नाव जाहीर करा. फक्त येणार येणार म्हणतात आणि पळून जात आहेत, त्यापेक्षा एकदा काय ते जाहीर करा, मग बघूया कोणाची जागा कुठे आणि कोणाची जागा कुठे आहे ते. कोणी कोणी पाठवायचं इथे पाठवा. या लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि इंदिरा काँग्रेस म्हणा, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आप पक्ष आणि ह्या सर्वांना बरोबर घेऊन विक्रमी मताधिक्याने निवडून येणारा खासदार म्हणून विनायक राऊतचं नाव असेल. नाराज ठीक आहे, प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्यांना वाटतं प्रत्येक जागा आपल्याला मिळाली पाहिजे, ते तो आग्रह करतात, वरिष्ठ त्यांच्याबाबत बाजू मांडतात, हे त्याच्यामध्ये गैर काय नाही, पण सामोपचाराने त्याच्यावर प्रश्न मिटणार आहे. हे मशालच ह्या भ्रष्टाचारी राज्यकर्त्यांचा विनाश करून आमच्यासारख्या प्रामाणिक कार्यकर्त्या जे काम करतो त्यांना एक विजय प्राप्त करून देणार आहे. त्यामुळे मशाल आज आमची घराघरात आहे, मशाल मनामनात आहे, मशाल हृदयामध्ये आहे. त्यामुळे आम्ही निश्चिंत आहोत. अत्यंत कपटीपणाचं राजकारण ह्या महाराष्ट्र सरकारच्या म्हणजे मिंधे सरकारच्या माध्यमातून माननीय राजन साळवी साहेबांच्या बाबत केलं जात आहे. कपट वृत्तीने आणि तेवढ्याच घाणेरड्या वृत्तीने त्यांना कुठेतरी अडकवायचा प्रयत्न चालला आहे. त्या केवळ त्यांनाच नव्हे, राजन साळवी यांनाच नव्हे, तर त्यांच्या पूर्ण कुटुंबियांना या ACBच्या जाळ्यात अडकवायचं आणि खोके घ्या आणि आमच्यामध्ये या असं सांगण्याचं जे केविलवाना प्रयत्न चालला आहे, माननीय राजन साळवी साहेब त्यांना पुरून उरतील आणि त्यांनी सांगितलेलं आहे काय करायचं ते करा, मी मुकाबला करायला सक्षम आहे.